सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार. मराठवाडा, विदर्भात अतिवृष्टीचा इशारा. एकवीस जिल्ह्यांना येलो तर तीन जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात पावसाने पुन्हा एकदा जोर धरला असून हवामान विभागाने अनेक जिल्ह्यांसाठी मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. आज पंचवीस सप्टेंबर या रोजी एकवीस जिल्ह्यांना येलो तर विदर्भ, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. राज्यात पुन्हा एकदा पावसाचे कमबॅक होत असून हवामान विभागाने पुढील काही दिवसांसाठी मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. आज पंचवीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील तब्बल एकवीस जिल्ह्यांना येलो तर यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या तीन जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या अंदाजानुसार बंगालच्या उपसागरात निर्माण झालेलं कमी दाबाचं क्षेत्र पश्चिमेकडे सरकत असून त्याचा परिणाम कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या भागांवर दिसून येणार आहे. मुंबई शहर आणि उपनगरात ढगाळ वातावरण असून अनेक ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागानं मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. तसेच पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर येथे विजांच्या कडकडाटासह जोरदार आणि काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. या पाचही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच नाशिक, अहिल्यानगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार येथे मेघगर्जनेसह मध्यम पावसाचा अंदाज आहे. मात्र या जिल्ह्यांसाठी हवामान विभागाने कोणताही अलर्ट दिलेला नाही. तसेच आठ पैकी पाच जिल्ह्यांना हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड या भागात विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच विदर्भात पावसाचा सर्वाधिक जोर राहण्याचा अंदाज आहे. ऑरेंज अलर्टमध्ये यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली तर येलो अलर्टमध्ये बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया. तसेच विशेष म्हणजे पूर्व विदर्भातील काही भागात हवामान विभागाने अतिवृष्टीची शक्यता दर्शवली आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या मुंबई वेधशाळेच्या अंदाजानुसार सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर रोजी पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं क्षेत्र पश्चिमेकडे सरकणार असल्याने त्याचा परिणाम राज्यातील बहुतांश भागात दिसेल. मुसळधार पावसामुळे राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पुरासारखी परिस्थिती किंवा शेतीचे नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. त्यामुळे नागरिकांनी सावध राहण्याचे आणि हवामान विभागाच्या सूचनांचे पालन करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.